मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी यांनी महापालिकेत विविध विषयावर महत्त्वपूर्ण आढावा बैठक घेतली.
सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी केंद्र व राज्य शासनामार्फत आवश्यक सहकार्य करण्यात येईल. प्रलंबित प्रकल्प वेळेत पूर्ण करून नागरिकांना दर्जेदार सेवा देण्याचे उद्दिष्ट ठेवून कार्य केले पाहिजे. प्रलंबित कामे वेळेत पूर्ण करण्याचे व अडचणी दूर करण्याचा निर्देश मुख्यमंत्र्यांचे मुख्य आर्थिक सल्लागार प्रवीणसिंह परदेशी यांनी दिले. महानगरपालिकेचा परिवहन विभाग, छत्रपती संभाजी महाराज तलाव, महात्मा गांधी प्राणी संग्रहालय तसेच शहरातील विविध महत्त्वपूर्ण प्रकल्पांच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांचे मुख्य आर्थिक सल्लागार तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी महानगरपालिकेत महत्त्वपूर्ण बैठक झाली. त्याप्रसंगी त्यांनी हे निर्देश दिले. बैठकीस अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलानी, मुख्य लेखा अधिकारी डॉक्टर रत्नराज जवळगेकर, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, नगर अभियंता सारिका अकुलवार, तपन डंके, रामचंद्र पेंटर, जागतिक बँकेचे प्रतिनिधी तसेच संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी महात्मा गांधी प्राणी संग्रहालय व सांडपाणी प्रक्रिया व बायोगॅस प्रकल्प यांसह शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने घेतलेल्या या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण प्रकल्पांवर सविस्तर चर्चा झाली. देगाव येथील सांडपाणी प्रक्रिया या प्रकल्पामुळे पाणी व्यवस्थापनेबरोबरच शहरातील पर्यावरणीय शाश्वततेलाही चालना मिळणार आहे. महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाचा 5 वर्षांचा विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. टप्प्याटप्प्याने विकास कामे हाती घेतली जाणार असून NTPC कडून CSR fund व DPC कडून काही निधी मिळालेला आहे. उर्वरित निधी अन्य स्रोतातून मिळवण्याबाबत चर्चा झाली.